LOKVRUTT MARATHI, लोकशाहीचा खरा आवाज.
शिंदखेडा शहरात भरदिवसा चोरी, एकाच दिवशी दोन ठिकाणी चोरीचा प्रयत्न, लक्ष्मीनारायण कॉलनीत चोरट्यांना यश. शिंदखेडा शहरात भरदिवसा झालेल्या चोरीच्या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. एकाच दिवशी शहरातील तीन ठिकाणी चोरट्यांनी हालचाल करत दोन ठिकाणी चोरीचा प्रयत्न केला, तर लक्ष्मीनारायण कॉलनीतील एका घरातून सोन्याचे दागिने व रोकड मिळून तब्बल 65,900 रुपयांचा ऐवज लंपास करण्यात आला आहे. प्राथमिक माहितीनुसार चोरट्यांनी सुरुवातीला लालचंद नगर येथील सुनील दगडू माळी यांच्या घरात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, मात्र तिथं काहीही हाती लागलं नाही. त्यानंतर वरुळ रस्त्यालगत बँक परिसरातील बांधकाम विभागातील भामरे यांच्या घरातही चोरीचा प्रयत्न करण्यात आला, परंतु तोही फसला. त्यानंतर चोरट्यांनी लक्ष्मीनारायण कॉलनीत शिरकाव करत प्रशांत शंकर देशमुख यांच्या बंद घराला लक्ष्य केलं. देशमुख कुटुंबीय कामानिमित्त बाहेर असताना चोरट्यांनी घराचं कुलूप तोडून प्रवेश केला. लोखंडी कपाटाची चावी वरच ठेवलेली असल्यानं कपाट उघडून सोन्याचे दागिने व रोकड असा 65,900 रुपयांचा ऐवज चोरून नेल्याचं समजतंय. ही घटना सकाळी 11:30 ते 12 वाजेच्या दरम्यान घडली आहे. विशेष म्हणजे या परिसरात कायम वाहनांची व नागरिकांची वर्दळ असतानाही चोरट्यांनी अवघ्या 5 ते 7 मिनिटात चोरी केल्याचं समोर आलं आहे. भरदिवसा घडलेल्या या प्रकारामुळं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले असून दिवसा इतकी धाडसी चोरी होत असेल तर रात्री काय, असा सवाल उपस्थित केला जातो आहे. दरम्यान नागरिकांनी पोलीस प्रशासनानं तत्काळ तपास करून चोरट्यांना अटक करावी, तसेच शहरात दिवस रात्र गस्त वाढवावी अशी मागणी केली आहे. या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे. संपादक भूषण पवार.
मी प्रशांत शंकर देशमुख, राहणार लक्ष्मीनारायण कॉलनी, सिंदखेडा. माझ्या घरी आज दुपारी 12 वाजेला जी चोरी झाली आहे, प्रशासनाला जी विनंती करतो, पोलीस स्टेशनला, की आमची गेलेली रक्कम खूप मेहनतीने कमवली होती आम्ही, जवळजवळ लवकरात लवकर आम्हाला मिळवून द्यावी ही विनंती. सोन्याच्या वस्तू आहेत आमच्या पाठी, चांदीचं आहे आणि रोख रक्कम पण आहे. 65,000च्या आसपास आमचे दागिने आहे आणि 35,000 रुपये रोख होते.
नमस्कार, मी विठ्ठल दगडू माळी, राहणार लालचंद नगर, सिंदखेडा. मी आज 11:30 वाजता बाहेर गेलो असता आमच्या घरात 11:30च्या जवळपास अज्ञात चोरट्यांनी घरात घुसून कुलूप तोडून घरातचं सगळं सामान अस्तव्यस्त केलेला होता. पण घरात पैसे वगैरे काही नसल्यामुळे त्यांच्या हाती काहीच लागलेलं नाही आहे. पण माझी पोलीस प्रशासनाला विनंती असेल की याच्यापुढे त्या चोरांना पकडून त्यांना कारवाई करावी, ही माझी विनंतीची अपेक्षा आहे, मागणी आहे.